हाय मैत्रिणींनो, श्री स्वामी समर्थ. चला तर झाली माझी आज भोगीची भाजी तयार. सकाळी 7:30ला तयार झाली होती बा भाजी, डब्यात द्यायचा होता त्यामुळं. आणि तिळाची भाकरी नैवेद्य दाखवून झाला पितळेच्या ताटात. जे मानाचं ताट आलं होतं ना, त्या पितळेच्या ताटात पहिल्यांदा नैवेद्य वाढलाय मी आता आजपासून सुरू. देवपूजा वगैरे झाली माझी. आणि छान अशी खेंगाट भाजी केली पहा. आमच्याकडं तर खेंगाट म्हणते, तर तुमच्याकडं काय म्हणते ते नक्की सांगा. पहा, सकाळी छान अशी भाजी केली मी, जास्तीची केली, संध्याकाळी पण खाणार पहा परत. सगळ्या भाज्या एकत्र असतात पहा. त्याला आमच्याकडं तर खेंगाट म्हणतात, तुम्ही सांगा काय म्हणतात ते. आणि तिळाची भाकरी पण केली पहा, छान अशी तिळाची भाकरी. आणि गावरान बोरं आपले. या तर मग आता जेवण करायचे पहा. स्वयंपाक झाला, देवपूजा वगैरे झाली, दाजींचा डब्बा दिलाय, पोरं पण जातील शाळेत. आता बघा राडा किती पडलाय घरात, सगळं आवरायचं तसंच आहे अजून. तुळशीला पण नैवेद्य वगैरे ठेवलाय. भया पाडतोय बोरं, पण बोरं काय पडाना, पलीकडच्या साईडचं आहे ना ते बोरं घेऊन राहिला तो. किती सापडले दाखव मला. आता उद्या आहे ना समजा चांगले बोरं आहेत ते पलीकडच्या साईडचे, बघू किती छान असे बोरं गोळा केलेत पहा त्यांनी. घेऊन जायचे मग.
हा.
का मनी माऊ आली पाव चपाती खाण्यासाठी, पण आज काय चपाती केली नाही, ती काय भाकरी खाणार नाही. आता त्यांना दूधच ठेवावं लागेल आता. छान अशी मनीचे पिल्लं येतात, एकच पिल्लू राहिलंय पाहते, 2-3 पिल्लं होते, काय केले काय माहिती नाही ते पिल्लं. म्हणू ताई, म्हणू बाई पिल्लं कुठे आहेत तुझे? छान पिल्लू आहे ते. ते आता खाण्याची वाट पाहतात, पण आता भाकरी खाणारच नाही ते, किती केलं तर भाकरी नाही खाणार. आता वाटीत थोडंसं दूध ठेवलं की मग दूध पित्यान. सकाळी पाव धुकं किती पसरलंय सकाळी सकाळी, थंडी पण भरपूर आहे पा, वारा सुटलाय नुसता. आता झाडांना तर मोहर आलाय पहा, आंब्याला मोहर आलेला आहे तिथं, त्याच्यामुळे पाणी काय तर ते द्यायचं नाही सांगितलेलं, मोहर आलेला आहे. दोनच आंब्यांना मोहर आला, बाकी नाही मोहर आला कोणा कशाला. तर बघू नारळ झाडं पण छान झाले. जेव्हा ज्या दिवशी ना इंजेक्शन वगैरे दिले त्याला आणि जे मीठ टाकलं ना त्यांनी झाडच उठलेत पा. त्यांना पण गरजेचं असतं कधी कधी काही काही खाणं पिणं देणं. पालक भाजी पण छान आली पा, एक दिवस भाजी होईन त्याची परत एकदा.
भोपळे तर भरपूर आले, तर मोठा व्हायला लागला भोपळा हा पण. पलीकडे आतमध्ये पण आहेत अजून. मांजरी कशा घरात यायला लागलेत, कारण त्यांना आता खाण्याची तर वेळ झाली त्यांच्या, पण आता ते चपातीच लागन त्यांना. तर पाहू आता काय खात्यात काय नाही खात्यात. घरात जात्यात, त्यांना वाटतं काही के बनवलं की नाही अजून. स्वयंपाक तर झालेला आहे केव्हाच. आज आपल्या कपिला आणि स्वामीनी घरीच आहेत पा. त्यांना आता घरीच दिवसभर चारा टाकत राहावं लागेल आणि वाडे आणायला तर जावंच लागणार आहे. आप्पा गेलेत आज दवाखान्यात. अरे आप्पा कुठे गेले?
आज गेले दवाखान्यात.
शाळेत कधी जायचं तुला?
जायचं नाही काय?
आवरलं?
हो.
आणि पैसे रे, पैसे नाही लागत का तुला? फी लागते ना शाळेची? देऊ का का नको? दीदीचं आवरलं का? दीदी आवरलं का तुझं? आवरलं. आता माझा बघ ना राडा किती राहिला एवढा. आता मला एवढा राडा आवरावा लागेल. चला तर मैत्रीण, बाय. भोगीच्या सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा.